आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar शहरात hirali फाउंडेशनच्या वतीने पिपाणी आणि bhongamukt महाशिवरात्री ही मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेला यात्रेकरूंचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर या यात्रेतील तरुणांनी पिपाण्या आणि भोंगे पायाखाली चिरडून प्रशासनाला सहकार्य केल्याचं पाहायला मिळत आहे. ulhasnagar शहरात महाशिवरात्री निमित्त दोन ठिकाणी जत्रा भरतात. या जत्रांमध्ये तरुणाई मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाजात पिपाण्या आणि भोंगे वाजवतात. या आवाजामुळे जत्रेमध्ये हाणामाऱ्याच्या होणाऱ्या घटना वारंवार घडतात. यावर उपाय म्हणून hirali फाउंडेशनच्या तक्रारीवरून भोंगा आणि पिपाण्यामुक्त जत्रा करण्याचे प्रशासनाने देखील ठरवले होते. याविषयीच्या प्रतिक्रिया आपण hirali फाउंडेशनचे अध्यक्ष पुरुषोत्तम खानचंदानी यांच्याकडून घेऊ.
महाशिवरात्रि की सबसे बड़ी उपलब्धि ये जो भोंगे आप देख रहे हैं, जो इतना शोर मचाते थे और लोगों के सर में दर्द कर देते थे, ये महाशिवरात्रि bhongamukt महाशिवरात्रि है। और इस bhongamukt शिवरात्रि का जो श्रेय है वो हमारे जांबाज police ऑफिसर्स, जोन 4 की पूरी police के हर एक ऑफिसर्स और ulhasnagar म्युनिसिपल कॉरपोरेशन की ये एक उपलब्धि है कि वो दिखाना चाहते हैं कि किस तरह से एक बिना शोर के भी हम एक उत्सव को मनाया जा सकता है। तो 2019 महाशिवरात्रि bhongamukt शिवरात्रि के लिए आप सभी का धन्यवाद।
त्यानुसार सोमवारी रात्रीपासून मध्यवर्ती आणि हिललाईन पोलिसांनी तरुणाईच्या हातातील तसेच विक्रीसाठी ठेवलेले हजारो भोंगे आणि पिपाण्या जप्त केल्या आणि या जप्त केलेल्या पिपाण्यांवर मुलांना नाचायला सांगून त्या पिपाण्या तोडून टाकल्या. याबाबत police उपायुक्त शेवाळे यांनी सांगितले की जत्रेत नाना स्वभावाची लोक येतात. पिपाण्या कानात वाजवल्यामुळे राग येऊन भांडणं देखील होत असतात. मात्र पिपाण्या जप्त केल्यामुळे हा प्रकार नियंत्रणात आला आहे.
महाशिवरात्र ही पोलिसांसाठी वेगळी आहे आणि परिमंडळ 4ने जी शांत अशी महाशिवरात्र, bhongamukt शिवरात्र केली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
यासाठी सर्व उल्हासनगरवासियांचे आभार. ulhasnagar शहरात डीजे मुक्त गणेशोत्सव, डीजे मुक्त दुर्गोत्सव साजरा करण्यात आला. तर यावेळेस आम्ही संकल्पना मांडली की तुतारी किंवा bhongamukt महाशिवरात्री किंवा ध्वनी प्रदूषण मुक्त महाशिवरात्री साजरी करूया. त्या दृष्टिकोनातनं विविध कार्यकर्ते आणि पदाधिकारी शहरातले यांचे मनोगत जाणून घेण्यात आले. तेव्हा असं लक्षात आलं की इथे तुतारी विकल्या जातात आणि त्या तुतारीचा साऊंड आहे तो प्रचंड प्रमाणात ध्वनी प्रदूषण करत असतो आणि सदरच्या तुतारी या प्लॅस्टिकने बनलेल्या असतात. police आणि महापालिका विभागाने संयुक्तपणे एक आवाहन करण्यात आलं की प्लास्टिक बंदी असल्यामुळे अशा प्रकारच्या तुतारी विकल्या जाणार नाहीत आणि जर त्या विकल्या गेल्या तर ध्वनी प्रदूषणप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल आणि ज्या ठिकाणी तुतारी विक्री होते असं लक्षात आलं तर त्या ठिकाणी जप्तीची कारवाईसुद्धा police विभागाकडनं करण्यात आलेली आहे. तसेच या महाशिवरात्रीचं दुसरं वैशिष्ट्य असं की ambarnath चं जे शिवकालीन मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, तर तिथे गाभाऱ्यापर्यंत प्रवेश यापूर्वी दिला जात होता. त्या गाभाऱ्यात साधारणतः 12 पायऱ्या आहेत आणि जायला एक मार्ग, यायला एक मार्ग, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कंजेशन व्हायचं, स्टॅम्पेड होण्याची पण शक्यता होती. आणि वाढती लोकसंख्या, वाढती भाविकांची संख्या पाहून police विभागाकडून ट्रस्टी आणि विश्वस्त मंडळी यांना विनंती करण्यात आली आणि त्यांनीसुद्धा गाभाऱ्यापर्यंत भाविकांना जाऊ न देता दुरून दर्शनाची व्यवस्था केली आणि त्यामुळे तिथलंसुद्धा दर्शन स्मूथली सुरू आहे. आणि यासाठी ulhasnagar आणि ambarnath येथील नागरिक, लोकप्रतिनिधी आणि मीडिया यांचं एक मोठं योगदान आहे. सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
एकंदरीत bhongamukt महाशिवरात्री करणाऱ्या hirali फाउंडेशनसह महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच police प्रशासनाचेही कौतुक सर्वत्रच होत आहे. शुभम साळुंखे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.